श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र पारायण करताना पारायणाचे नियम काय आहेत किंवा सात दिवसांचं पारायण हे कशा प्रकारे करायचं असतं. आता स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अखंड जप यज्ञ नाम सोहळा होणारच आहे, तर तेथे देखील बरेच भाविक सेवेकरी जे आहेत ते पारायणाची सेवाही रुजू करतील. तर जे जुने सेवेकरी आहेत त्यांना पारायणाचे नियम हे अगोदरच माहीत असतील, पण जे नवीन आहेत ज्यांनी अजून पारायण हे केलेलं नाहीत पण त्यांना पारायण करण्याची इच्छा आहे तर त्यांनी कोणते नियम पाळावेत, पारायण सुरू करण्याच्या अगोदर काय करावं, पारायण सुरू असताना काय करावं याचे संपूर्ण नियम आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अतिशय उत्साहाने आपण गुरुचरित्र पारायणाची सेवाही करणार आहोत. तर ज्या सेवेकऱ्यांना हे पारायण केंद्रात करणं शक्य असेल तर त्यांनी केंद्रात करावं, पण ज्यांना केंद्र खूप लांब आहे त्यांच्याकडून शक्य नसेल त्यांनी घरी देखील सप्ताह काळामध्ये पारायण केलं तरी चालतं. तर हे पारायण करण्याच्या एक दिवस अगोदर चार श्वान म्हणजे चार कुत्रे आणि एक गाय यांना पोळी खाऊ घालायची आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं की पारायण सुरू करण्याचा व चार पोळ्या चार श्वानांना व एक पोळी गाईला खाऊ घालण्याचा नियम का? तर दत्त महाराजांजवळ चार श्वान व एक गाय आहे. तर श्वान हे चार वेदांचं प्रतीक आहे, म्हणजे ते चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे जे वेद आहेत त्या वेदांचं प्रतीक म्हणजे ते श्वान आहेत. तर गाय हे पृथ्वीचं प्रतीक म्हणून दत्त महाराजांजवळ नेहमी असतं. तर गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद म्हणवला जातो, म्हणून चारही वेदांची परवानगी आणि आशीर्वाद असावा ह्या उद्देशाने आपण त्यांना पोळी खाऊ घालणार आहोत. तर पोळी म्हणजे खूप मोठी पोळी करायची नाही आहे, तर छोट्या छोट्या अशा पोळ्या म्हणजे पुरीसारख्या पोळ्या करायच्या आहे आणि त्या पोळ्या ह्या खाऊ घालायच्या आहेत. चार श्वान व एक गाय ह्यांना छोट्या पोळ्या खाऊ घालणे हा सगळ्यात पहिला आणि खूप महत्त्वाचा नियम आहे. त्यासोबत तुम्ही एक दिवस अगोदर जर जवळपास दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जाऊन नारळ, खडीसाखर, पेढे, फूल, हार घेऊन जायचं व स्वामींना किंवा दत्त महाराजांना ते नारळ ठेवून प्रार्थना करायची किंवा साकडं घालायचं की मला हे पारायण करायचे आहे, तर पारायण काळामध्ये कोणतेही विघ्न येऊ देऊ नका व निर्विघ्नपणे माझी ही सेवा पूर्ण होऊ द्या किंवा पूर्ण करवून घ्या. तर ही गोष्ट आवर्जून प्रत्येकाने लक्षात ठेवायची आणि ह्या प्रकारे पारायणाला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्र हा ग्रंथ श्री दत्त महाराजांनी नामधारक नावाच्या शिष्याला अतिसामान्य लोकांना सुद्धा गुरुप्रणीत मार्ग समजावा किंवा मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र हे सांगितले होते. तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ साधा सुधा नसून दैवी शक्तीने पूर्ण भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो व या ग्रंथाचे पारायण अंतःकरण शुद्ध असताना केव्हाही केलेले चालते. गुरुचरित्र हा ग्रंथ सप्ताह पद्धतीनेच करायचा आहे. बरेच जण तीन दिवसांचे पारायण करतात, पण तीन दिवसांचे पारायण अजिबात करू नये. तर हे पारायण फक्त सात दिवसांचे किंवा एक दिवसाचे केले जाते. ते एक दिवसाचे पारायण फक्त दत्तधामावरच करू शकतात.
घरी आपण किंवा केंद्रात जर पारायण लावायचं असेल तर सात दिवसांचे पारायण आपण करायचे आहे. तर आता आपण नियम बघू की गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक दिवस अगोदर एक गाय व चार श्वान यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. पोळ्या चारच टाकू नका. गाय तर पोळी खाईलच, पण कुत्रे फार परीक्षा घेतात. म्हणजे पोळी घेऊन त्यांच्या मागे गेलो आपण तर ते पुढे पुढे पळतात किंवा पोळीचा वास घेतात आणि पोळी तिथे सोडून निघून जातात किंवा दुसरं कुत्रं तिथे येतं आणि ती पोळी खाऊन घेतं. तर अशा वेळी काय करायचं, तीन ते चार पोळ्या एक्स्ट्रा टाकून घ्यायच्या आणि कुत्रे म्हणजे जे चार श्वान असतील त्यांच्या समोर त्या पोळ्या टाकायच्या आहेत. जर त्यांनी चार चार पोळ्या खाल्ल्या तर हरकत नाही, उरलेल्या पोळ्या पण आपण खाऊ घालू शकतात. गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस जे श्वान आपण म्हणजे ज्यांना आपण पोळ्या खाऊ घालणार आहोत तर ते काळ्या रंगाचे नकोत किंवा त्यांच्यावर काळ्या रंगाचा कुठलाही डाग वगैरे नको. तर अशा प्रकारच्या श्वानांना आपल्याला पोळ्याही खाऊ घालायच्या आहेत. गुरुचरित्र या ग्रंथाचे वाचन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसून ते पारायण आपल्याला वाचायचे आहे. पारायण वाचन सुरू करण्या अगोदर आपली जी इच्छा आहे त्या इच्छेचा संकल्प आपल्याला सोडावा लागतो. आता हे पारायण जर केंद्रात करत असाल तर सामुदायिकरित्या ही सेवा तुमच्याकडून होईलच, म्हणजे सामुदायिकरित्या संकल्प हा सोडला जाईल. पण घरी करणार असाल तर अगोदर एक दिवस अगोदरच संकल्प वहीवर लिहून ठेवा आणि ती वही देवघराजवळ किंवा जिथे पारायणची मांडणी तुम्ही केलेली आहे तिथे ठेवा. म्हणजे ऐन वेळेवर फजिती होत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण गोत्र किंवा तिथी वगैरे या गोष्टींचा उच्चार करत असतो. त्यामुळे एक दिवस अगोदर सगळं वहीवर व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई गडबड होणार नाही. तर आता संकल्प करून झाला. संकल्प करून झाल्यानंतर आता आपण अध्याय वाचायला घेऊयात. तर त्या अगोदर स्वामी स्तवन एक वेळेस वाचायचं, एक माळ स्वामी समर्थ मंत्राची करायची, एक माळ गायत्री मंत्राची करायची आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. हे इतकी सेवा झाल्यानंतर पुढचे अध्याय वाचायला घ्यायचे आहे. तर प्रत्येक वेळेस आपल्याला म्हणजे सात दिवसांमध्ये जे सात दिवसांचं पारायण असेल त्यावेळेस तर स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मातेचा मंत्र आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष ही सेवा रोज करून त्याचे पुढचे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आपण पहाटे लवकर उठून वाचू शकतो, म्हणजे पहाटे तीन वाजेपासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत या ग्रंथाचे आपण वाचन करू शकतो. दुपारी फक्त बारा ते साडेबारा या काळामध्ये वाचन बंद ठेवावं लागतं, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे बारा ते साडेबारा वाचन बंद ठेवायचे. उठ बस करून पारायण वाचायचं नाही. पारायण झालंच तर शक्यतो एकाच बैठकीत करायचे आहे. पण ज्यांना गुडघ्यांचा त्रास वगैरे असेल ते खुर्चीवर बसून देखील पारायण करू शकतात. पारायण काळामध्ये परान्न हे बंद ठेवायचं आहे. कुणाच्याही घरचं कितीही जवळचं असेना कुणाच्याही घरचं खायचं नाही. आणि जर पुरुष पारायण करत असतील तर त्यांनी त्यांच्या आईच्या, बहिणीच्या आणि पत्नीच्या हाताचे बनवलेले जेवण हे खायचे आहे. उपवास करायचा नाही. पारायण काळामध्ये दोन वेळेस आपण जेवण करायचं आहे. उपवास करण्याची काही आवश्यकता नाही किंवा ग्रंथात तसं नमूद देखील केलेलं नाही. पण जे खाण्यासंबंधीचे नियम आहेत ते नियम काटेकोरपणे पाळायचे आहेत. पण काही वेळेस जर इमर्जन्सी असेल तर घरी आपण खाऊ शकत नाही किंवा घरी करून खाता येत नाही आहे तर आपण बाहेर जाऊन स्वखर्चाने बाहेरचं जेवण हे खाऊ शकतात. जर पुरुष मंडळी पारायण करणार असेल तर त्यांनी पारायण काळामध्ये दाढी वगैरे वाढवायची नाही आणि दाढी स्वतःच्या हातानेच करायची आहे. तसेच पारायण काळामध्ये चामड्याची चप्पल किंवा बूट वापरायचे नाहीत, नायलॉनचे किंवा रबरी चप्पल बूट आपण वापरू शकतात. पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला आवर्जून करायचं आहे. तसेच भूमिशयन करावे. भूमिशयन म्हणजे खाली जमिनीवर चटई अंथरून आपल्याला त्यावर झोपायचे आहे. गादी आणि उशीचा वापर करायचा नाही, म्हण त्यासोबत पलंगावर बसायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, आपण खाली आसन टाकून बसू शकतात. हे फक्त आपल्याला पारायणाचे सात दिवसच नियम पाळायचे आहेत. ह्या काळामध्ये ज्यांच्या घरी मृत शौच आले असेल तर त्यांच्या घरी जाऊ नये किंवा अंत्यविधीला देखील जायचं नसतं. पण जर स्वतःच्याच फॅमिलीमध्ये सूतक किंवा विरधी ह्या गोष्टी आल्या तर पारायण दुसऱ्या व्यक्तीकडे देऊन ते पूर्ण करून घ्यायचं, अर्धवट पारायण सोडायचं नाही. जर आपल्या घरातच मासिक पाळी वगैरे अशा गोष्टी आल्या तर थोडे दिवस नियम पाळायचे व वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. आपण देवघरामध्ये देवांना रोज नैवेद्य दाखवतो, पण काही घरामध्ये दाखवत नसतील तर निदान पारायण काळात तरी सकाळ संध्याकाळ ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा, आरती करायची व रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र आपण यासाठी वाचतो की गुरुचरित्र हा अतिशय पॉवरफुल ग्रंथ आहे, त्यासोबतच तो पाचवा वेद म्हणवला जातो. तर असा ग्रंथ वाचताना आपल्याकडून काहीतरी बोलण्यामध्ये ग्रंथ म्हणजे ओळी वाचण्यामध्ये काही चुका झाल्या किंवा चुकीची ओळ किंवा चुकीचा शब्द उच्चारला गेला तर त्याचे जे पातक आहे ते आपल्याला न लागण्यासाठी आपण रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचणार आहोत. म्हणजे पारायण वाचताना ज्या चुका आपल्याकडून होता तर त्या पापाचं क्षालन करण्याचं सामर्थ्य हे विष्णू सहस्रनाम स्तोत्रात आहे. त्यामुळे विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे रात्री वाचावे, ते स्तोत्र स्किप करायचं नाही. म्हणजे मी पारायण वाचलं आता मी रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचणार नाही, तर असं करायचं नाही. आणि केंद्रात जर सामूहिक सप्ताह पारायण करत आहात तर तिथे सामूहिक विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन देखील होतं, तर त्यावेळेसच आपली ती सेवा होऊन जाते. तर घरी आल्यावर परत रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचण्याची काही गरज नाही, पण जर तुमची वाचण्याची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता. तर वाचण्याची पद्धत आपण आता जाणून घेऊया की पारायण हे कशा पद्धतीने वाचायचं असतं. तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आपल्याला वाचावे लागतात. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक बावीस पासून ते अध्याय क्रमांक एकोणतीस पर्यंत आपल्याला वाचायचे आहे. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय आपण वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी अध्याय क्रमांक छत्तीस ते अध्याय क्रमांक अडतीस आपल्याला वाचायचे आहे. सहाव्या दिवशी अध्याय क्रमांक एकोणचाळीस ते अध्याय क्रमांक त्रेचाळीस आपल्याला वाचन करायचं आहे. आणि सातव्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी आपल्याला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय असे वाचन करायचे आहे. आणि आठव्या दिवशी पारायणाची सांगता करायची आहे. तर सांगतेच्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता आपल्याला महानैवेद्य करायचा आहे आणि महानैवेद्यामध्ये आपण पुरणाची पोळी वगैरे असं दाखवायचं आहे. पण शक्य नसेल म्हणजे अजिबातच शक्य नाहीये तर त्यावेळेस तुम्ही घरात जे बनवलेलं असेल ते पेढ्यांचा नैवेद्य किंवा घरात बनवलेला रव्याचा शिरा असं काहीतरी गोडधोड करून तो नैवेद्य आपण दत्त महाराजांना, श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता काढून ठेवायचा आणि त्यांना त्या नैवेद्य दाखवून आरती करून पारायणाची समाप्ती ही या प्रकारे करायची आहे. जर नैवेद्य बनवणं शक्य नसेल तर तुम्ही गुळाचा शिरा देखील करू शकतात किंवा बाहेरून विकत पेढे आणले आणि ते पेढे दाखवून देखील तुम्ही पारायणाचा पारायणाची जी सांगता आहे ती करू शकतात. पण हे फक्त इमर्जन्सीलाच सांगत आहे. जर वेळ आहे तर घरामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे गोडधोडाचं जेवण करून किंवा वरण भात पुऱ्या जरी केल्या तरी चालेल, पण महानैवेद्य हा दाखवला जातो, म्हणजे पुरणाचा नैवेद्य हा दाखवून आपण पारायणाची सांगता केली तर उत्तमच. देव हा फक्त भावेचा भुकेला आहे. त्यासोबतच आपण जर देवांना त्यांच्या आवडीची वस्तू दिली तर काही हरकत नाही असं मला वाटतं. कारण आपण जर देवाकडून आपली जी इतकी कठीणातली कठीण इच्छा आहे जी पूर्ण होत नाही ती पूर्ण करण्यासाठी जर आपण देवाकडे साकडं घालत आहोत, इतके सात दिवस त्यांचं पारायण करत आहोत, त्यांच्याकडून आपण स्वतःला चार्ज करून घेत आहोत, आपण चार्ज होतोय म्हणजे आपल्यामध्ये आध्यात्मिक शक्ती जी आहे ती वाढवत आहोत, म्हणजे आपलं स्वतःचा जर आपण इतका फायदा करत आहोत तर देवांना जर आपण देवांची आवडती गोष्ट जर खायला दिली तर काही होत आहे का? नाही. फक्त त्रास आपल्याला होईल की आपल्याला लवकर उठून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर जे शक्य असेल ते बनवून तुम्ही पारायणाची सांगताही करू शकता. गुरुचरित्र ग्रंथाला दाखवलेला नैवेद्य त्याचं काय करावं असा प्रश्न बऱ्याच भगिनींना पडतो. गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य एकतर गायीला दाखवावा, जर गाय भेटत नसेल तर तो नैवेद्य आपण स्वतः खाल्ला तरी हरकत नाही. आणि पारायण काळामध्ये नित्य सेवा पण सुरू ठेवायची आहे, नित्य सेवेत खंड नको. म्हणजे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे अकरा माडी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या सेवेशिवाय कुठलीही सेवा पूर्णत्वास जात नाही, तर आपल्या स्वामींची सेवा ही नक्की करायची आहे. गुरुचरित्र पारायण हे साप्ताहिक रूपात करताना सात दिवसांचे एक पारायण पूर्ण होते. तसेच एकवीस दिवसात आपण तीन पारायण करू शकतो किंवा एकोणपन्नास दिवसात सात पारायण करण्याची देखील पद्धत आहे. तर आपली जशी इच्छा असेल किंवा आपली जसं जे आपल्यावर संकट आलेलं आहे किंवा आपल्याला ज्या प्रकारे सेवा ही दिली गेलेली आहे की तुम्ही तीन पारायण करा, सात पारायण करा, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तर तुम्ही ह्याच प्रकारचे नियम पाळून ही सेवा पूर्ण करू शकतात. फक्त फरक एकच असेल की एकवीस दिवसांचं जर पारायण करणार आहात म्हणजे एकवीस दिवसात तीन पारायण करणार असाल तर त्याची सांगता ही मध्ये अधे कधीच करायची नाही. म्हणजे तीन पारायण करताय, पहिलं पारायण झालं तेव्हा सांगता केली, दुसरं पारायण झालं तेव्हा सांगता केली, तर असं करायचं नाही. तीन पारायण जर लागोपाठ करत आहात तर तीन पारायण पूर्ण झाल्यानंतर त्याची सांगता ही एकाच वेळेस एकाच दिवशी करायची आहे. तर आता आपण जाणून घेऊया की ग्रंथाची किंवा पारायणाची मांडणी ही कशा प्रकारे करायची. तर सगळ्यात अगोदर जिथे आपण पारायण करायला बसणार आहोत ती जागा अतिशय पवित्र आणि स्वच्छ असावी. जर देवघराजवळच तुम्ही ग्रंथ मांडणार असाल तर उत्तमच, पण देवघराजवळ ग्रंथ मांडायला जागा नसेल तर इतर कोणत्या तरी ठिकाणी तुम्ही ग्रंथ मांडला तरी चालेल, पण आजूबाजूला स्वच्छता बघूनच ग्रंथाची मांडणी करायची आहे. अशुद्ध ठिकाणी म्हणजे जिथे टॉयलेट बाथरूमची भिंत येणार नसेल अशा ठिकाणी पारायण मांडायचे आहे. नैऋत्य दिशेला पारायणाची मांडणी करायची नाहीत किंवा नैऋत्य कोपऱ्यात पारायण ठेवायचे नसते. त्यासोबतच पारायणाची जी तुम्ही कुठेही मांडणी कराल तुमचा जो चेहरा आहे तो वाचताना पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला यायला हवा, इतकी काळजी घ्यायची आहे. गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही जिथे मांडणार असाल ती जागा अगोदर पवित्र करून घ्यावी. म्हणजे पाण्यामध्ये थोडं हळद आणि गोमित्र टाकून ती जागा व्यवस्थित पुसून घ्यायची. तिथे पाट ठेवायचा, पाटाखाली रांगोळी काढायची, पाटाभोवती रांगोळी काढायची. त्यानंतर पाटावर केशरी रंगाचं ब्लाऊज पीस किंवा एखादं सुंदर वस्त्र जर तुमच्याकडे असेल तर ते वस्त्र तुम्ही तिथे पाटावर टाकायचे आहे. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, एक नारळ ठेवायचं, विडा ठेवायचा, दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, त्याच्या पुढे हळद कुंड, खोबरं या प्रकारे ठेवायचं आहे. ग्रंथासाठी अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये जशी इच्छा असेल ऐच्छिक अशी दक्षिणा तुम्ही तिथे ठेवायची आहे. ग्रंथाजवळ समई ही पेटत ठेवायची, अखंड समई पेटत ठेवायची आहे किंवा वाचन पूर्ण होईपर्यंत तिथे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. अशा पवित्र वातावरणामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण हे वाचायचं आहे. तर गुरुचरित्र पारायणा शेजारी कळस वगैरे मांडण्याची काही गरज नसते. बरेच जण कळस ठेवतात, पण ते का ठेवतात हे काही माहीत नाही. पण पारायणा शेजारी कळस ठेवू नये किंवा काही ठेवतही असतील तर त्याची माहिती मला आमच्या केंद्रातून तरी अजून मिळालेली नाही की का ठेवतात म्हणून. पण कळस हा ठेवायचा नसतो, कारण आपण तिथे नारळ ठेवलेला आहे. तर ग्रंथाजवळ नारळ ठेवण्याचं कारण काय असतं, तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या घरामध्ये असलेल्या वाईट शक्ती ज्या असतात किंवा निगेटिव्हिटी जी असते ना, ती आपल्याकडून चांगले गोष्टी करवूनच घेत नाही. जर हे पारायण केलं तर त्या निगेटिव्ह शक्तीला किंवा वाईट शक्तींना आपल्या घरातून पळावं लागतं, कारण जिथे देवाचं स्थान आहे तिथे वाईट शक्ती ह्या राहू शकत नाही. तर अशा वेळेस काय होतं ना, त्या गोष्टी आपल्याला त्रास देतात किंवा पारायण हे आपलं पूर्ण होऊ देत नाही. पारायण करताना आपल्याला सतत जांभळी येत असतात, आपल्याला खूप त्रास होतो, अंग जड पडल्यासारखं वाटतं. तर हे का होतं, त्या वाईट शक्ती ज्या असतात ना त्या आपल्याकडून त्रास देत असतात, त्या आपल्याला पारायण करण्यापासून प्रवृत्त करतात की तुम्ही पारायण नका करू, आम्हाला या गोष्टींचा त्रास होतोय. तर त्या वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असतात व आपल्याकडून पारायण हे पूर्ण करवून घेऊ देत नाहीत. तर अशा वेळेस जे नारळ आपण तिथे ठेवलेलं असतं, तर बघा तुम्ही एखाद्या वेळेस आपण जेव्हा पारायण करतो, जर ज्या घरामध्ये भयंकर त्रास असेल आणि ती व्यक्ती अतिशय मनोभावे हे पारायण पूर्ण करते, तर त्या पारायण करताना त्या नारळाला तडा जातो. तर असं म्हटलं जातं की ती नारळ रूपी जी देवता असते ती सगळ्या वाईट शक्ती स्वतःमध्ये समाविष्ट करून घेते आणि त्या नारळाला तडा गेला तर असं म्हटलं जातं की घरातील वाईट शक्ती जी होती, वाईट घटना जी घडणार होती किंवा एखादी वाईट आपदा आपल्यावर येणार होती, संकट येणार होतं, तर ते संकट त्या नारळाने स्वतःवर घेऊन ते संकट दूर केलेलं आहे, असा देखील त्याचा अर्थ हा एक समजला जातो. किंवा बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की नारळाला तडा गेला म्हणजे शुभ झालं, आपण जे पारायण केलं ते दत्त महाराजांपर्यंत पोहोचलं व त्याचं फळ आपल्याला मिळेलच किंवा दत्त महाराजांना आपली सेवा ही आवडली. आपण आपली जी सेवा आहे ती शुद्ध मनाने करा, शुद्ध अंतःकरणाने करा. जे व्हायचं आहे, जे आपल्या नशिबात आहे ते घडेलच, पण जर वाईट असेल तर दत्त महाराजांच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने ते वाईट सुद्धा आपल्याकडे सौम्य रूपाने येईल. तर अशा प्रकारे प्रत्येकाने पारायण हे आवर्जून करायचे आहे. इतकी साधी सरळ आणि सोपी मांडणी होती आणि साधे सरळ नियम होते. तर कुणीही प्लीज असा म्हणजे भोळसटपणा आणू नका की जाऊ दे माझी साधी भोळी सेवा असते, कोण इतके नियम पाडेल, देवाला भोळा भावच आवडतो, देव भावाचा भुकेला असतो, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण आपण जर साड्यांच्या दुकानात साड्या घ्यायला जातो तर सगळं बघतो ना व्यवस्थित, वर्क बघतो, कलर बघतो, डिझाईन बघतो, आपल्याला ती साडी पुरेल का, इतकं आपण बघत असतो, सगळे नियम बघतो साडी घेताना, अंगरंग, वर्क वगैरे जितकं असतं तितकं एकदम चोखंदळपणाने निवडून आपण ती गोष्ट स्वतःसाठी घेत असतो किंवा घरात एखादी वस्तू खूप चांगली निवडून खूप चांगल्या कंपनीची बघून आपण आणत असतो. तर पारायण करताना का भोळसटपणा येतो, तर कोणतेही नियम स्वतःपुरता शिथिल करू नका. जितकं स्वतःला नियमात ठेवाल तितकं स्वतःला चांगलं वळण लागेल, म्हणजे वळण लागेल म्हणजे एक सेवा ही आपल्याकडून चांगल्या प्रकारे घडेल, म्हणजे आपल्याला सवय खूप चांगली लागेल व आपण जर घरामध्ये चांगल्या सवयी तर आपोआपच आपल्या घरात जी आपली मुलं आपल्याला फॉलो करणारी असतात ना, तुम्ही बघा घरातली मुलं ही मोठ्यांनाच फॉलो करतात आणि तुम्ही ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी करतील कराल ना तर मुलं देखील त्याच प्रकारे घरात गोष्टी करतील. तर स्वतःच्या अंगी चांगल्या गोष्टी बाळगल्या तर आपोआपच घरात देखील चांगल्या गोष्टी ह्या होत असतातच. तर अतिशय सोपे साधे नियम जे फक्त सात दिवस आपल्याला पाळायचे आहेत, तर असे नियम मी सांगितलेले आहे. जर काही चूक भूल असेल तर प्लीज मोठ्या मनाने क्षमा करा. तर अशा प्रकारे अतिशय निष्ठा ठेवून आपण आपलं कर्म करायचं आहे. ह्या ग्रंथावर विश्वास ठेवा, निष्ठा ठेवा. इच्छा आहेत त्या इच्छा या पारायणाने पूर्ण होतीलच, पण आपली आध्यात्मिक प्रगती देखील या पारायणाने होईल. शिवाय जर तुम्ही सप्ताह काळामध्ये केंद्रात जाऊन ह्या पारायणाचं वाचन करणार असाल तर नक्की तुम्हाला स्वामींचा काही ना काही भास तर होईल म्हणजे होईलच. असा एकही व्यक्ती नसेल की ज्याने सप्ताह काळामध्ये अखंड स्वामींची सेवा केलेली आहे व त्याला स्वामींनी कोणताही अनुभव दिला नसेल, अशी एकही व्यक्ती नाही. स्वामींचा काही ना काही अनुभव किंवा आभास हा गुरुचरित्र पारायण करण्याच्या काळात हा त्यांच्या भक्ताला होतच असतो. तो भक्त नवीन असो किंवा जुना असो किंवा लहान असो, मोठा असो, कुणीही असो, प्रत्येकाला स्वामी महाराजांचा काही ना काही चमत्कार या काळास अनुभवायला भेटतो. तर पारायण घरी केलं तर चालेल, पण सप्ताह काळात केंद्रात केलेलं पारायण हे भरपूर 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 फळ देतं. त्यासोबतच सामूहिक सेवेचं महत्त्व भरपूर आहे आणि सामूहिक सेवेचं फळ हे एकट्याने केलेल्या पारायणापेक्षा जास्त मिळतं. तर सगळ्या सेव तर आपल्या सगळ्या समस्यांवर एकच मार्ग आहे, तो म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी नक्कीच हे पारायण करायचं आहे व सप्ताह काळात केंद्रात जाऊन सेवा करण्याची संधी कुणीच चुकवू नका. शक्य असेल तर केंद्रातच करा, शक्य नसेल तर घरी केलं तरी हरकत नाही. देणारे स्वामी महाराज आहेत, ते आपला भाव बघून आपल्या पदरात जे आपल्या योग्यतेचं असेल ते टाकतील. तर आजची सेवा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.